Free website. Free website म्हणजे काय? फ्री वेबसाईट म्हणजे अशी वेबसाईट जी फ्री प्लॅटफॉर्मवरती तयार केली जाते. त्याच्यामध्ये व्यवसायाची माहिती असू द्या, प्रोडक्ट असू द्या, ऑफर दाखवण्यासाठी होते. उदाहरणार्थ गुगल साईटची आहे किंवा विक्स फ्री प्लॅन असेल किंवा Blogger किंवा झोहो साईट किंवा वर्डप्रेसची फ्री प्लॅन. याच्यामध्ये तुम्हाला काय होते, आपण बनवून देणार आहोत. व्यवसाय मालकांसाठी फायदे काय आहेत की मोफत ऑनलाईन ओळख होते, ज्याच्यामध्ये वेबसाईट काय होतं, तुमचा व्यवसाय चोवीस तास ऑनलाईनवरती Live राहतो, ग्राहक मिळवण्यासाठी फायद्याचं होतं. WhatsApp Instagramवरती लिंक काय करते, शेअर करता येते, जेणेकरून लोक वेबसाईट ओपन करतात, तिथूनच WhatsAppवर कॉन्टॅक्ट करतात आणि थेट ऑर्डर करतात. खर्च नाही, फायदा जास्त आहे. याच्यामध्ये फ्री बनवता येते, प्रोडक्ट दाखवता येतो कस्टमरला, त्याच्यानंतर तुमचा कॅटलॉग किंवा ऑफर ह्या दाखवता येतात. ग्राहकांचा विश्वास वाढतो. व्यवसायाची वेबसाईट असल्यामुळे लोक जास्त ने- विश्वास ठेवतात आणि विक्रीसाठी उपयुक्त. ग्राहकांसाठी फायदे काय आहेत की घरबसल्या माहिती मोबाईलवरून होते, वेबसाईटवरती सर्व प्रोडक्ट बघता येतात, सोपं खरेदी आणि प्रोडक्ट कॉन्टॅक्ट थेट WhatsAppवरती क- करता येतात. ऑफर्स मिळवायचे असेल तर वेबसाईटवरती खास ऑफर स्कीम केले जातात. थेट संपर्क वेबसाईटवरून WhatsApp बटन हे थेट कॉल करतात. फ्रीमध्ये वेबसाईट कोणत्या प्लॅटफॉर्मवरती वापरायची तर गुगल साईटमध्ये फ्री सॅम्पल पाच मिनिटांमध्ये वेबसाईट तयार होते. Wix फ्री प्लॅन याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह टेम्पलेट असतात, ई कॉमर्ससाठी बेस्ट आहे. वर्डप्रेस ब्लॉग असेल, तुमच्या बेसिक वेबसाईट असेल, या फ्रीमध्ये होतात. झो साईटवरती बिझनेस प्रोफाईलसाठी फ्री वेबसाईट होते. कॅनवा वेबसाईटवरून सिम्पल लँडिंग पेज तयार होतं. इंस्टाग्राम लिंकसाठी परफेक्ट ह्याच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे फ्री वेबसाईट कशी करायची हे तुमच्या शिकवल्या जातात. याचा फायदे जे आहेत ते तुम्हाला काही याच्यामध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.